पाऊस आता जरा थांबला आहे, तर घराजवळपास कुठल्या रानभाज्या मिळत आहेत ते आम्ही बघायला चाललोय. आज कुंदा काकू आहे मला गाईड करायला. चल.
ही ना स्वानंदी भुरमुळा म्हणतात ह्याला.
भुरम काय भुरमुळ भुरमुळा.
भु हा भुरमुळा. हा भुरमुळा.
हा, कोळी काढायची.
हा कोळी काढायची. छान लागते. वास बघ त्याचा, छान येतो वास.
हम्म, छान आहे वास.
हम्म. हम्म, तर बस झाली तेवढी.
बस झाली.
चार चार पानं बस.
हो. माझ्या दोन्ही हातामध्ये जी पानं दिसत आहेत तुम्हाला ती टाकळ्याचीच पानं आहेत. फक्त त्यातला हा जो गोल पानाचा टाकळा आहे हा खायचा असतो आणि टाकळ्याचाच दुसरा प्रकार जो असतो त्याची लांबट पानं असतात. इथे टोक बघत असाल तुम्ही त्या पानाला, तर हा टाकळा खायचा नसतो. त्यामुळं फक्त गोलसर पानाची जी खुडलेली भाजी आहे तेवढीच खायची असते, तेवढीच आम्ही आता गोळा करतोय. गणपतीच्या दरम्यान पावसाळ्यातनं हमखास येणारी भाजी म्हणजे भारंगी. तर भारंगीची ही जी कोवळी पानं आहेत ती भाजीसाठी आपण वापरणार आहोत. फुलं सुद्धा भाजीसाठी वापरतात किंवा फुलांची आमटी सुद्धा करतात. तर आम्ही आता कोवळी पानं काढून घेतोय आणि फुलंही काढतोय. आपण ते हे असतं की नाही ग, आपल्या परसवातच आहे ते, असे लांबड्या पानात आपण ते चावल्यावरती लावतो बघ, तसं लांबड्या पानाचं असतं, असं काटेरी काटेरी पानाचं आहे काहीतरी असतं, तुझं नाव विसरले मी, दाखवते तुला, आपल्या ह्याच्यात आहे माग पाठीपाठ.
हा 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 मग तू दाखवलीस ना की मी तुला नाव सांगेन मग, कारण मला बघितल्याशिवाय काही आठवत नाही.
हा, आठवत नाही ते. हम्म,
कोणीतरी कुठून नेल्यान गं. मला वाटतं संत्यानेच नेल्यान.
ही आहे चवळी. त्याची कोळी कोळी वरच्या ढिऱ्या ज्या आहेत, वरची कोवळी पानं जी आहेत ती काढते मी. पण चालते. ही आहे आंबाडी, ही आईनं लावलेली होती. अकरा प्रकारच्या रानभाज्या आम्ही आता गोळा करून आणलेल्या आहेत. तर मी आता तुम्हाला त्यांची नावं सांगते. हा कडिया, हे कुरडू, ही आंबाडी, ही भारंगी, हा खवळा, हा टाकळा, ही चवळी, हे थरमळ, हे भोवरी, हे रताळ आणि भेंडी.
हा. कुरडू, खवळा, टाकळा, चवळी, भोवरी, रताळं, भेंडी.
आता तुम्ही म्हणाल की रताळं आणि भेंडीची पानं का घेतली आहेत, का ती तर काही रानभाजी नाही असं तुम्हाला वाटेल. पण इथे असं असतं की गावाकडे जी काही वेल वगैरे वर्गीय जी झाडं लावलेली असतात त्यांची सुद्धा पानं भाजी थोडी जास्ती वाढवण्यासाठी म्हणून काही वेळेला घातली जाते. भोपळ्याचं पान सुद्धा घातलं जातं. त्यामुळे आता जे जे काही आहे ते आता बाकीची जास्तीची पानं म्हणजे भेंडी आणि रताळ्याचा ऍड केलेला आहे त्याच्यात.
पटाकन होतंय.
चिरलेल्या भाजीमध्ये थोडं डाळीचं पीठ, तिखट, हळद, मीठ घातलेलं आहे आणि सगळं एकत्र केलेलं आहे. आता हाताला पाणी लावलंय, थोडा हात ओला करायचा आणि त्या आता मिश्रणाचे असे छोटे छोटे मुटके करून घेते मी. फोडणीमध्ये कारळे, मोहरी, हिंग, हळद, तिखट घातलं, त्यानंतर हिरवी हिरवी मिरची घातली, लसूण आणि कांदा घातलेला आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ घातलंय त्याच्यात. आणि हे छान कांदा तांबूस परतला गेला की त्याच्यामध्ये जे आपण भाजीचे मुटके केलेले आहेत ते मी घालणार आहे आणि मग झाकण ठेवून छान वाफ काढायचे. कांदा लसूण जे परतलेलं होतं ते थोडंसं बाजूला असं लावून ठेवलेलं आहे आणि आता खूप जवळ नाही पण तेलाच्या इथे हे असे मुटके ठेवते मी.
भाजीसोबत खायला भाकरीच्या ऐवजी आज घावणं किंवा धिरडं करते मी. तर तांदळाच्या पिठामध्ये लसूण आणि मीठ घालून घेतलंय, आता पाणी घालून घेते. गेल्या वर्षी रानभाज्यांची साधी सोपी कढईमधली भाजी केली होती, साधी फोडणी घालून, आणि या वर्षी म्हणलं थोडं वेगळं करावं. कुंदा काकून सुचवलं की मुटके करायचो आम्ही पूर्वी, त्यामुळे मी थोडं वेगळ्या पद्धतीने आज मुटके केलेले आहेत रानभाज्यांचे. तर आता आम्ही हे टेस्ट करून बघतो. वरून हे जे मुटके आहेत ते थोडेसे असे खरपूस केलेले आहेत मी मुद्दाम, आणि आतमध्ये तुम्हाला दाखवते, हे बघा बेसन घातलेलं आहे, त्यामुळे मस्त छान आतपर्यंत असे खमंग आहेत. मस्त लागतोय ना,
हम्म.
वा.
सुंदर झालं.
लसूण कांदा मस्त आतमध्ये बेसन घातल्यामुळे मजा आली.
हम्म. हम्म, हम्म.
कळतच नाही रानभाज्या आहेत ते, आपलं नेहमीच असं काहीतरी साधी भाजी वाटते, मेथी पालक वगैरे.
हम्म. पालक वगैरे.
मस्तच लागतंय. वाव, तुम्ही नक्की करून बघा बरं का, आवडलेलं आहे मला.